वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
देवा सर्वकार्येषु सर्वदा.
जन्म बाईचा बाईचा रूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा रूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
टाळ्या झाल्या पाहिजे.
सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सुप पुण्यात बंदराचं, हे सुप पुण्यात बंदराचं, हे सुप मराठी बंदराचं. सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सुप पुण्यात नगरीचं, हे सुप मराठी नगरीचं, हे सुप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या.
नाचगा नाचून कशी, नाचगा नाचून कशी.
आई, मला वाचव. बाबा, मला वाचवा. काका, आजोबा, कोणी आहे का? मला वाचवा.
बाळ, तुला इथे वाचवायला कोणीच येणार नाही. तुला स्वतःची रक्षा स्वतःच करायची आहे. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
गजर गजर माऊलीचा गजर.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्र
अतिशय उत्कृष्ट परफॉर्मन्स, त्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे.
नमस्कार छत्रपती शिवाजी महाराज. मी करते तुम्हाला मुजरा, पण पडतील माझ्यावर सगळ्यांच्या नजरा, पडतील माझ्यावर सगळ्यांचा नजरा. साल्यांनो, बलात्कार तर करतातच, पण निर्घृण हत्या देखील करतात. उपभोग तर भोगतातच, पण निर्घृण हत्या देखील करतात. काय करायचं आम्ही स्त्रियांनी? दहा दिवस तर राहू द्या, पण दहा महिने सुद्धा वेळ लागतो. दहा वर्ष, दहा वर्ष टप्प्यावर टप्पा अन्यायाचा वाट बघत असावी लागते. शिवरायांचे धडे तर आम्ही घेतलेच, पण लोकशाहीला पेलता आलं नाही हो, लोकशाहीला पेलता आलं नाही. शिवरायांचा पुन्हा अवतारलेला पाहिजे. कसं जगायचं हो राजे आम्ही, कसं जगायचं आम्ही स्त्रियांनी? पुन्हा तो आम्हाला तुमच्यासारखा शासक हवा आहे, पुन्हा आम्हाला तुमच्यासारखा शासक हवा आहे. जिथे तिथे फैसला. त्या क्षणी कुणी काही महिलाकडे बघत असेल तर त्यांच्या डोळ्या काढल्या जात होते. महिलाच्या आबरूमध्ये कुणी हात टाकला त्यांचे हात छाटले जात होते. अशा शासक आम्हाला हवा आहे ओ, हवा हवा आहे. स्त्री संरक्षण महिलांना, मुलींना टप्प्यावर टप्पा पेपरात येतो, कंठ दाटून येतो, डोळे भरून येतात. वाचता वाचता आमचे डोळे इतके ओले होतात ना,
कोलकात्याची मोमिता, दिल्लीची निर्भया आणि बदलापूरची चमकली आणि भडगाव तालुक्याची कल्याणी. काय गुन्हा केला हो निष्पाप जीवाने? दहा मिनिटातच तिचा अत्याचार करून तिला मारून टाकण्यात येतं. काय स्त्री संरक्षण मिळेल आम्हाला? राजांसारखे आम्हाला पुन्हा एक अवतार हवा आहे. आता कुठे आम्ही दोन वर्षापूर्वी बाहेर निघायला बाळगायला लागलो होतो, नाही तर पूर्वी चूल आणि मूल काहीच नव्हतं हो. पण काय बाहेर निघण्यापूर्वी सुद्धा ही भीती. काय करणार हो आम्ही स्त्रिया? कुठे जाणार? परवाच चौदा वर्षाच्या मुलीवर एका बापाने बलात्कार केला. दोन महिन्याची ती गर्भवती राहिली. दोन महिन्याची गर्भवती राहिली. आईने बापाला पाठीशी घातलं. अशा वेळेस आईने कुंकू पुसण्या सुद्धा तिने कमीपणा वाटायला नको. तिथल्या तिथे संपवायला पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे, ती बाप असो या कुणी असो. पोटच्या मुलीचं शोषण करतात तुम्ही, काय संस्कार आहे हो? आणि याला कारणीभूत आपले पालक बळी असतात हो. एवढ्या एवढ्या छोट्या कपड्यांवर गावभर हिंडत मांड्या दांड्या दाखवत तोंडाला रुमाल बांधत फिरतात. अहो एखादा जर आला ना, त्याने उचलून नेला ना तर आयुष्याला, तुमच्या आयुष्याला डाग लागेल हो. तो कधी पुसला जाणार नाही, कधीच नाही. अहो त्यापेक्षा तुम्ही मोकळ्या हवेत फिरा, स्वतंत्र घ्या, स्वतः लढा. मुलीला भाकरी आली नाही तरी चालेल, पण मुलीला संरक्षण करायला शिकवा हो, संरक्षण करायला शिकवा. योग्य गोष्टीचे निरीक्षण द्या, योग्य त्या ठिकाणी पाठवा. पालकांना हे सांगणं आहे माझे, महिलांनाही सांगणं, सगळ्यांनी आपल्या मुलीला संस्कार द्या हो, मुलींना संस्कार द्या. योग्य त्या ठिकाणी पाठवा, योग्य त्या ठिकाणी मार्गदर्शन करा. अत्याचार हा थांबलाच पाहिजे, थांबल्याच आहे. कशी लिहायची हो आम्ही स्त्री जन्माची कहाणी? कधी लिहू आम्ही स्त्री जन्माची कहाणी? आमच्या तुमच्या सारख्यांसाठी एवढं फिरायला, एवढं बागांना, हे महिलाचं पटांगण आहे ना. मग इथे आबरूला किती भीती आहे हे म्हणूनच समाजकार्याच्या महिला आपल्या पुढे येत नाही, कारण बाहेर निघालं तर भीती वाटते. म्हणून त्यासाठी सर्वांनी जनजागृत करून एकत्र होऊन मुलींना संरक्षण द्या. अत्याचार थांबवा, अत्याचार थांबवा. धन्यवाद.
स्त्री शक्ती ग्रुपने जो संदेश दिलेला आहे त्यासाठी खरोखर एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. स्वरांजली ग्रुप.
आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा यांना थोडंसं जाण्याची घाई आहे. सुशीलाताई शांताराम पाटील यांना मी विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
मी येऊ का? येऊ का म्हणे?
आणि सर्व महिलांनी इतका वेळ तुम्ही शांत बसले, आता फक्त दोन ग्रुपचा परफॉर्मन्स बाकी आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत आहात, लकी ड्रॉ, आपण त्याच्यानंतर लकी ड्रॉ काढणार आहे. याच्यानंतर दुर्गा मंगळा ग्रुप यांनी तयार राहायचे.